काही दिवसां काही महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक पार पाडली.
आपण अजित दादाच्या मुलाचं कधी भाषण ऐकलंय का? जय पवार जे अजित पवारांचे सुपुत्र आहेत. काल बारामतीमध्ये शेवटची सभा पार पडली. त्या दरम्यान अजित पवार यांचे सुपुत्र जय पवार यांनी वडील दादांसाठी एक भाषण केलं. आतापर्यंत आपण जय पवारांना कधीही भाषण करताना ऐकलं नसेल. जय पवारांनी वडील अजित पवार यांच्यासाठी पहिल्यांदाच बारामतीच्या सभेमध्ये भाषण केलं आणि ते भाषण आता सर्वत्रच viral झालंय. जय पवारांचं बारामतीमधील भाषण ऐकल्यानंतर आपल्यालाही विश्वास बसणार नाही जय पवारांची marathi एवढी शुद्ध कसं काय. तर चला पाहूया जय पवारांचं बारामतीमधील वडिलांसाठी केलेलं हे भाषण.
पहिल्यांदा दादांच्या समोर भाषण करतोय, थोडं घाबरलेलो आहे, पण नक्कीच जर माझ्याकडनं काही चुका झाली दादा मला माफ करा. काही दिवसां काही महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक पार पाडली आणि आता विधानसभेची निवडणूक जेव्हा जवळ आली आणि मी गावागावी दौरे करत होतो, आपल्याच पक्षातले काही पदाधिकारी आणि सहकारी गावे दौऱ्यात बोलले की दादा आमच्याकडनं नाहीतर गावाच्या वतीने लोकसभेत चूक झाली. पण जेव्हा मी गावागावी जात होतो मी सर्वांना सांगितलं की आदरणीय दादांनी आणि वहिनींनी पार्थदादाला आणि मला चांगले गुण शिकवलेत, त्याच्यामुळे चूक कोणाचीच नाही झाली. सगळ्यांचे स्वतंत्र अधिकार असतात, सगळ्यांचे स्वतंत्र विचार असतात, ही लोकशाही आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वच बारामतीकर पूर्ण पवार कुटुंबावरती प्रेम करतात. त्याच्यामुळे तेव्हाच त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई म्हणजे साहेब आणि विधानसभेला दादा. आज तुम्हाला दिसतंय की पहिल्यांदा मी एवढे बारामतीकर एका सभेसाठी आलेले बघितले. आज आपल्याला आदरणीय दादांसारखे एक गंभीर नेते मिळालेत. आजही पाच वाजता सकाळी उठतात ते रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत काम करणारे एकच नेते आहेत आणि ते आपले अजित दादा आहेत. काही दिवसांपूर्वी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत पुढच्या लोकांकडनं काही व्हिडिओज viral झाले, त्यांनी नॅरेटिव्ह सेट केलं, जाहिराती दाखवल्या, त्यांनी दोन टँकर कुठेतरी फिरवले आणि व्हॉट्सॲपवरती दाखवलं त्यांनी शंभर टँकर फिरवले, त्यांनी दोन लाईट कुठल्या तरी गावामध्ये लावले आणि व्हॉट्सॲपवरती सगळ्यांना दाखवलं की शंभर लाईट लावले. तर मी दादांकडे गेलो, मी दादांना बोललो, दादा तुम्ही पस्तीस वर्ष कामं केलेत, त्याची पण जाहिराती करू द्या आम्हाला. तेव्हा दादांनी एवढं चांगलं वक्तव्य केलं, दादांनी मला सांगितलं, जय जे कामं मी माझ्या लोकांसाठी केलेत ते त्यांच्या हृदयमध्ये, त्याला जाहिरातीची गरज नाही.
आज मी जास्ती वेळ नाही घेणार, दादांना पण बोलायचे. तुम्ही सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आला. मला नुसते एक विनंती आपल्याला करायची आहे, आपले नेते अजितदादा नंबर वन आहेत की नाही? त्याच्यामुळेच सगळ्यांनी तुमचे फोन काढा आणि टॉर्च चालू करा. आणि जेव्हा मी बोलतो बारामतीचं लेक, तुम्ही बोलायचं अनुक्रमांक एक बारामतीचं लेक, बारामतीचं लेक.
जय पवारांच्या भाषणानंतर अजितदादा म्हणाले, मी तर आमच्या मुलाचं भाषण पहिल्यांदाच ऐकलंय. हा रात्रभर झोपलेला दिसत नाही. यांनी रात्रभर पाठांतर करून भाषण केलं असं वाटतंय. दादा पुढं म्हणाले, मी पण तरुणपणी असेच भाषण करायचो. नंतर नंतर भाषणाची सवय झाली. तसेच माझ्या मुलाला देखील भाषणाची सवय नाही, म्हणूनच त्यांनी रात्रभर पाठांतर करून सकाळी भाषण केलं असं वाटतंय.